शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सोलार योजनेसंदर्भातले जवळपास टेक्निकल व्हिडिओ असोत, योजनेच्या माहितीचे व्हिडिओ असोत, वेंडरची इन्फॉर्मेशन असो, सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलद्वारे चॅनलवर टाकलेले आहेत आणि यापुढेही रेग्युलर टाकतच आहोत. आता होता असं की आम्ही जे काही माझी कंपनी आहे शिवनेरी बिझनेस प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे, याच्या अंतर्गत आम्ही solar motor, solar controller, solar pump हे सगळं आम्ही बनवतो आणि म्हणजे विकतो. तर याच्यामध्ये आमचा एक भाग आहे A C D C controller. आता A C D C controller संदर्भात जे आहे तर आपण काय केले होते की हे कंट्रोलर मिळतात आमच्याकडं म्हणून आपण संपर्क क्रमांक सुद्धा दिले होते आणि आमचं जे काही सेल्स टीम आहे त्या टीमला कॉल सुद्धा भरपूर शेतकऱ्याचे येतात. परंतु शेतकऱ्यांचं म्हणणं असं असतं की A C D C controller घेतलं म्हणजेच त्याच्यावर घरातील लोड चालतो. तर याच संदर्भातली आपण माहिती पाहणार आहोत की खरंच A C D C कंट्रोलरवर घरातील लोड चालतो का आणि तो योग्य आहे का. आता बऱ्याचशा कंपनीच्या जे काही कंट्रोलर आहे, मोबाईल चार्जर किंवा मग काही त्याच्यामध्ये लोड चालण्याकरता एक त्या ठिकाणी ॲडिशनल कनेक्टर त्यांनी दिलेला आहे. अशा कंपन्या मार्केटमध्ये आल्या होत्या, परंतु आता त्या ठिकाणावर त्यांचं नवीन अपडेटमध्ये त्याचं काही त्या ठिकाणी ते तशा पद्धतीत कंट्रोलर आलेलं त्या तिथे दिसत नाहीत. मग हे खरंच शक्य आहे का? तर चला तर पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे त्याची संपूर्ण माहिती पाहूया की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जे काही ह्या टेक्निकल गोष्टी आहेत तर त्या पूर्णपणे लक्षात येतील. मित्रांनो बघा, आपल्याकडं तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पीचे सोलर प्लांट लागलेले आहेत. आता ए सी डी सी हा प्रकार तुम्ही पहिले समजून घ्या, म्हणजेच तुम्हाला A C D C controller घ्यायचा आहे किंवा नाही घ्यायचा आहे आणि ए सी डी सी कंट्रोलरचा तुम्हाला फायदा काय आहे हे तुम्हाला समजेल. आता तीन एच पी वाल्या ज्याच्याकडे तीन एच पी सोलार पंप आहे त्यांनी ए सी डी सीच्या भानगडीत पडायचं नाही आणि ते पूर्णपणे अजिबात डोक्यामधून काढून टाकायचं. कारण ए सी करंट म्हणजे अल्टरनेटिव्ह करंट जो असतो तो त्या मोटारी पन्नास हर्ट्स वर चालतात. आता जनरली इलेक्ट्रिक मोटर ज्या आपल्या शेतामध्ये लागलेल्या आहेत त्या थ्री फेज मोटर आहेत, तर त्या मोटर जवळपास चारशे पंधरा वोल्टवर चालणाऱ्या मोटर आहेत आणि तीन एच पी जे काही सोलर प्लांट आहे, जुना असो नवीन आहे असो, त्यामध्ये दीडशे ते दोनशे पर्यंत व्होल्टेज आपल्याला त्या ठिकाणी जनरेट होत असतं आणि आउटपुट व्होल्टेज जर आपण काढत असाल तर त्या ठिकाणावर जे आहे तर त्या ठिकाणी आपल्याला एकशे साठ एकशे सत्तर व्होल्ट एवढं व्होल्टेज एसी मध्ये मिळत असतं, ते सुद्धा प्युअर एसी मिळत नाही. आता याच्यासाठी जे आहे ते एसी डीसी कंट्रोलरमध्ये आपण व्हीएफडी वापरतो, एमपीपीटी चे डिव्हाइस वापरतो. याच्यामध्ये प्युअर एसी जनरेट होत नाही, याच्यामध्ये फक्त फ्रिक्वेन्सी, व्होल्टेज आणि करंट मॅनेज केला जातो, ते फक्त आणि फक्त मोटर चालवण्याकरता. याच्यामध्ये घरातील कोणत्याही प्रकारचं इक्विपमेंट चालत नाही. याचं कारण म्हणजेच तुमची आता समजा हे मागं पॅनल बोर्ड लागलेला आहे, या पॅनल बोर्डमध्ये एक मोटर नसून यामध्ये एक सर्किट बोर्ड तयार केलेला आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे डायोड आहेत, विविध प्रकारचे कॅपॅसिटर्स आहेत, मासफूट आहेत, ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी लागलेल्या आहेत. आणि पर्टिक्युलर डायोड असो, तुमचं कॅपॅसिटर असो, तुमचं ट्रान्झिस्टर असो, याला एक विशिष्ट प्रकारचा व्होल्टेज, विशिष्ट प्रकारचा करंट त्या ठिकाणी लागत असतं. त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारचा करंट पास होत असतो. आणि ज्या वेळेस आपण एसीडीसी कंट्रोलर आहे, आपण व्ही एफ डी असो किंवा एम पी पी टी असो किंवा पी डब्ल्यू एम असो, या कंट्रोलरमधून आपण एसी ज्यावेळेस जनरेट करतो त्यावेळेस फक्त फ्रिक्वेन्सी आपण पन्नास ही करू शकतो आणि व्होल्टेज करंट हा फिक्स ठेवून पुढे पाठवू शकतो. म्हणजेच तुमचं जे काही मोबाईल असो, टीव्ही असो, तुमचं इतर इक्विपमेंट फ्रीज असोत, यासाठी जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे कंपोनंट तिथे असतात. तर त्या कंपोनंटसाठी तो येणारा सप्लाय योग्य नसतो, म्हणून घरातील कोणतेही उपकरण त्या ठिकाणी चालू शकत नाही. हा, आता मोटर असणारे उपकरण जसं की फ्रीज आहे, सॉरी कूलर आहे, फॅन आहे, हे उपकरण त्या ठिकाणी एक चालू शकतात, परंतु हे अत्यंत धोकादायक आहे, कारण तो मोटरमध्ये येतात, त्याच्यामध्ये वाइंडिंग असते, हे तुम्हाला त्या ठिकाणी चालवता येतात, परंतु त्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा कंट्रोलर, विशिष्ट प्रकारचे व्हीएफडी त्या ठिकाणी लागणार आहे. डायरेक्टली तुम्ही लोड त्याच्यावर चालू शकत नाही, कारण याचा असं आहे की तुम्हाला फक्त, मी वारंवार पुन्हा सांगतो की एसीडीसी हा कंट्रोलर फक्त तुम्हाला काय करतो की तुमची जी काही फ्रिक्वेन्सी आहे, डीसी साठी आपण एकशे वीस हर्ट्ज एवढी फ्रिक्वेन्सी आपण वापरतो, त्याच्यानंतर मोटरचं जे काही व्होल्टेज आहे ते आपण त्या ठिकाणावर आउटपुटमध्ये वापरत असतो. फक्त आपण फ्रिक्वेन्सी ही कमी करत आणतो, म्हणजेच त्या मोटरकडे जाणारा सप्लाय हा फ्रिक्वेन्सीमध्ये बदलतो. आता याच्यामध्ये काय असतं की जे काही एसीच्या वेव्ह असतात, साइन वेव्ह असतात, त्याच्यामध्ये जे आहे ते पन्नास हर्ट्ज म्हणजे एका सेकंदामध्ये तुमच्या घरातील बल्ब हा पन्नास वेळा चालू बंद होतो, यालाच जे आहे ते आपण भारतीय फ्रिक्वेन्सी जी आहे ते पन्नास हर्ट्ज आहे असं म्हणतात. मग आता ह्या सोलारमध्ये जे आहे ते डीसी मोटर वापरल्यात, कारण सोलारकडून येणारा जो काही सप्लाय आहे तो डीसी आहे. आणि आता इथं त्यांनी ते वापरण्याचं कारण म्हणजे आता तुमची एखादी जर साधारण शेतामधली जी मोटर आहे, सिंगल फेज मोटर वापरायची जर झाली तर त्याला दोनशे तीस एवढा व्होल्ट व्होल्टेज त्या ठिकाणी लागणार आहे. आता त्या मोटरसाठी तीन एच पी प्लांटमधून निघणारा व्होल्टेज हे पुरेसं नाहीये, कारण चौदा अँपिअर करंट मिळतो आणि जवळपास दोनशे व्होल्ट पर्यंत व्होल्टेज त्या ठिकाणावर आपल्याला मिळत असतं, पण ती मोटर व्यवस्थितरित्या चालत नाही. त्याच्यामुळं डीसी म्हणजे बीएलडीसी मोटर त्या ठिकाणी वापरली आहे. जी फ्रिक्वेन्सी जी आहे ते डबल केलेली आहे. त्या डबल केल्यामुळं काय केलेलं आहे, फ्रिक्वेन्सी मोटरची स्पीड वाढलेली आहे. स्पीड वाढल्यामुळं तुम्हाला पाण्याचा आउटपुट फ्लो जास्त मिळतो. आता तीन एच पीच्या बाबतीमध्ये भरपूर शेतकऱ्याच्या अशा तक्रारी आहेत की तो सोलर पंप खोलवर चालत नाही बोरमध्ये किंवा लांबपर्यंत पाणी नेत नाही. मित्रांनो, हे लांबपर्यंत पाणी नेणार नाही तीन एच पीचा आणि खोलवर सुद्धा चालणार नाही, कारण त्याच्यामध्ये तुमच्या प्लांटचं व्होल्टेज मर्यादा ही कमी आहे आणि जे काही करंट व्होल्टेज आहे मोटरला चालण्याकरता, मोटरला दाबावर फिरण्याकरता, तर ते तुम्हाला पुरत नाही. त्यासाठी जे आहे तीन एच पी सोलार पंपाकडून कोणतीही अपेक्षा तुम्ही करायची नाही. विहिरीमध्ये टाका आणि वरच्यावर तुमचं जे काही क्षेत्र सिंचित करायचं आहे ते तुम्ही त्या ठिकाणावर करू शकता. त्याच्यावर तुमची कोणतीही एसी मोटर चालू शकत नाही किंवा घरातील तुमचे उपकरणं चालू शकत नाही, कारण हा व्होल्टेज करंट त्या ठिकाणावर पुरत नाही.
आता बऱ्याचशा कंपन्यांनी असे इन्व्हर्टर बनवलेले आहेत, असे कन्व्हर्टर बनवलेले आहेत, परंतु ते सक्सेस नाहीत पूर्णपणे. कारण याच्यामध्ये शेतातलं जे काही आपण म्हणू वातावरण, या वातावरणाचा फार मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये परिणाम होतो. कारण त्याचं जे काही टेम्परेचर असो, लागणारा विविध प्रकारचा लोड असो, याच्यामुळं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात बिघाड होण्याचे चान्सेस जास्त असतात. आता बऱ्याचशा कंपन्यांनी एक छोटीशी किट वापरून मोबाईल चार्जिंगचं वगैरे त्या ठिकाणी ऑप्शन दिलेलं आहे, ते शक्य आहे, ते होऊ शकतं, परंतु फार मोठा लोड चालवणं त्या ठिकाणी तिथं शक्य नाही. मग त्यासाठी वेगळं तुम्हाला एम पी पी टी असणारं इन्व्हर्टर कन्व्हर्टर त्या ठिकाणी घ्यावं लागतं. आता शेतकऱ्यांना असं वाटतं की बाबा हे इन्व्हर्टर कन्व्हर्टर आपल्याला स्वस्तामध्ये, जसं बाजारात गेलं की आपण चार हजार पाच हजार मध्ये एखादं इन्व्हर्टर खरेदी करून आपण घरातला लोड बॅटरी लावून त्याला चालवू शकतो. तर सोलारच्या बाबतीत तसं होतं का? तर नाही, कारण तुमच्याकडे मिळणारा जो काही व्होल्टेज, इनपुट व्होल्टेज आहे तो स्थिर नाहीये. कारण तुमच्याकडं समजा एखादा तीन किलोवॅटचा प्लांट लागलेला आहे, त्याचं व्होल्टेज जे आहे ते शंभर ते दोनशेच्या दरम्यान तुम्हाला मिळणार आहे, फिक्स तुम्हाला माहीत नाही. एखाद्या इन्व्हर्टरला समजा तुम्ही एखादं चोवीस व्होल्टचं इन्व्हर्टर आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्याला बारा व्होल्टच्या दोन बॅटऱ्या लावाव्या लागतात, एक बॅटरी लावली तरी तो चालत नाही. तशाच प्रकारचं काहीतरी याच्यामध्ये असतं की तुम्हाला एक व्हीओसी मॅनेज करणारं म्हणजेच एम पी पी टी टेक्नॉलॉजीचं इन्व्हर्टर कन्व्हर्टर त्या ठिकाणी तुम्हाला वापरावं लागतं. आणि ते कन्व्हर्टर म्हणजे जवळपास त्याची किंमत ही या इन्व्हर्टर कन्व्हर्टरच्या तीन पट्टीपेक्षा जास्तही असू शकते. आता मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आहेत, आता आमच्या पण कंपनीचं त्याच्यावर रिसर्च चालू आहे. लवकरच आम्ही व्यवस्थित असणारा, व्यवस्थित त्याच्यावर चालणारा हा कंट्रोलर, हा इन्व्हर्टर मार्केटमध्ये आणणार आहे. ते आता येणाऱ्या काळात आपण त्याची अनाउन्समेंट करणारच आहे. परंतु सध्या तर मार्केटमध्ये जे काही आहेत, जे काही M P P T technology hybrid device आहेत, ते अत्यंत महागडे आहेत, म्हणजे शेतकऱ्यांना न परवडण्यासारखे आहेत आणि त्याचं मेंटेनन्स वगैरे काय येणार आहे याबद्दल सुद्धा भरपूर काही प्रश्नच आहेत. त्याच्यामुळं शक्यतो तरी सध्या शेतकऱ्यांनी मोटर आणि मोटर चालवण्याचे त्याच्यामध्ये प्रयत्न करावेत असं एक माझं मत आहे. त्याच्यानंतर एसी मोटर वापरणे हा कितपत योग्य आहे? पाच एच पी आणि साडेसात एच पी या दोन सेगमेंटमध्ये तुम्ही एसी मोटर वापरू शकता, परंतु माझं तर एक मत सांगतं की तुम्ही एसी मोटर त्या ठिकाणावर वापरू नका, कारण तुम्हाला डीसी मोटरचा परफॉर्मन्स हा जास्त मिळतो. दुसरी गोष्ट, मेंटेनन्स त्या ठिकाणी झिरो होतं. आता तुम्ही एसी मोटर लावता, त्या ठिकाणी मोटरची जी फ्रिक्वेन्सी मॅनेज होत असेल, मोटर व्हायब्रेट करणे, मोटरची स्पीड अधिक गतीने होणे किंवा मग रोटर खराब होणे, अशा प्रकारचे त्या ठिकाणी प्रॉब्लेम होऊ शकतात. त्याच्यामुळे जे आहे तर ह्या गोष्टी तुम्हाला टाळलेल्या पुरतात, कारण एखादा कंट्रोलर टाकण्याऐवजी तुम्ही डीसी वेगळी मोटर जर टाकली तर ती मोटर व्यवस्थितरित्या आहे त्याच कंट्रोलरवर एका वेळी एकच मोटर त्या ठिकाणी चालू शकते आणि तुमचं जे काही मेंटेनन्स येणार आहे, तुमचं जे काही बिघाड दुरुस्तीचे कामं येणार आहेत ते त्या ठिकाणी तुम्हाला टाळता येणार आहे. म्हणून तुम्ही जे आहे तर अशा पद्धतीचं जे एसीडीसी कंट्रोलर आहे त्याचा वापर करू नये. आता एसीडीसी कंट्रोलर घेतल्यावर सुद्धा तुम्हाला जे आहे तर त्या ठिकाणी एक पर्टिक्युलर त्याच्यात सेटिंग केल्याच्या नंतर एक तर एसी मोटर चालेल किंवा डीसी मोटर चालेल. याचं कारण असं सेटिंग तुम्हाला शेतकऱ्यांना वारंवार जमत नाही, कारण त्याच्यामध्ये आठ ते दहा प्रकारचे पॅरामीटर असतात. व्होल्टेज असो, करंट असो, त्याच्यामध्ये इनपुट करंट असो, इनपुट व्होल्टेज असो, हे सगळं मॅनेज करावं लागतं तुमच्या मोटरनुसार. जर तुमचा एखादा पॅरामीटर जर चुकला तर कंट्रोलर एरर देतं आणि मोटर चालत नाही. मग त्यामुळे जे आहे ते तुमच्या डोक्याला ताप लावून घेऊ नका, जे आहे तर तसं तुम्ही त्या ठिकाणी चालू देऊ शकता. जर एखाद्या शेतकऱ्याला करायचंच असेल तर ॲडिशनल कंट्रोलर तुम्ही त्या ठिकाणी बसू शकता, पण माझं एक मत सांगतं की तुम्ही त्या ठिकाणावर जे आहे ते रेग्युलर डीसी कंट्रोलर आहे ते वापरा किंवा ॲडिशनल डीसी मोटर्स त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता, म्हणजे मेंटेनन्स शून्य त्या ठिकाणी तुमचं होणार आहे. अशा प्रकारचं जे काही आहे ते हे एसीडीसी आहे. आता एसीडीसी संदर्भात मी तुम्हाला जवळपास संपूर्ण माहिती याआधी पण सांगितलेली आहे. घरातील लोड कोणता आहे त्याच्यावर चालत नाही, कारण त्याच्यावर जे आहे ते त्याची ते फक्त फ्रिक्वेन्सी मॅनेज केली जाते. बाकी तुमच्या प्रकारची कोणती A C pure sine wave A C आपल्याला घरातील इक्विपमेंटसाठी लागते तर ती त्या ठिकाणावर आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे जे आहे ते आपण ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, म्हणजेच एसीडीसी कंट्रोलरवर घरातील कोणताही लोड चालत नाही. दुसरी गोष्ट, पाच तीन एच पी वर कोणत्याही प्रकारची एसी मोटर किंवा एसी दुसरा लोड चालत नाही. सिंगल फेज मोटर व्हीएफडी जर असेल तर सिंगल फेज मोटरसाठी व्हीएफडी घेणार असाल तर सिंगल फेज व्हीएफडी त्या ठिकाणी तुम्हाला घ्यावे लागते. तुम्हाला थ्री फेज व्हीएफडी वर सिंगल फेज मोटर चालवणं ही कठीण आहे, मोटर जळू शकते. त्यानंतर जास्त टार्क असणाऱ्या म्हणजेच तुमच्या सुरुवातीला जास्त लोड असणाऱ्या मोटर, जसं की आपण ऊसाचा चरखा असो, आणखीन बऱ्याचशा मोटरला म्हणजे सुरुवातीला जास्त ताकद लागते, अशा मोटर त्या ठिकाणी चालत नाही. कारण येणारा करंट म्हणजे सुरुवातीला जो अँपियर लागतो मोटरला, करंट लागतो, तर हा आपल्याकडे फार कमी असतो. त्याच्यामुळे जे आहे तर ती जास्त टार्क असणाऱ्या मोटर त्याच्यावर तुम्हाला चालणार नाहीत. मोटरला धक्का देण्यासाठी त्या ठिकाणी आपण कॅपॅसिटर सिरीजमध्ये वापरू शकत नाही, त्याच्यामुळे जे आहे तर ती मोटर तिथे चालणार नाही. साडेसात एच पी मध्ये तुमची जी आहे ते एसी मोटर चालते, परंतु इतर वेळी लाईनपेक्षा तुमचा परफॉर्मन्स हा सत्तर ते ऐंशी टक्के, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के एवढाच मिळणार आहे. हा एक त्याच्यामधला एसीडीसी मधला प्रकार आहे, कारण पूर्णपणे पूर्ण क्षमतेने मोटर त्या ठिकाणी फिरत नाही. आता दुसरी गोष्ट, सोलारची मोटर लाईनवर चालवणं शक्य आहे का? तर हो, या ठिकाणी सोलारची मोटर लाईनवर चालवणं शक्य आहे. असं आपलं डिव्हाइस सुद्धा आहे. हे डिव्हाइस आपण मार्केटमध्ये लॉन्च सुद्धा केलंय आणि व्यवस्थितरित्या ते काम सुद्धा करतं, त्याच्यात ते शक्य आहे. प्रत्येक मोटर तीन एच पी ची मोटर शक्यतो त्या ठिकाणी चालवणे आमचं मत आहे, कारण व्होल्टेज कमी जास्त झालं तर त्या ठिकाणी मोटर खराब होण्याची शक्यता जास्त असते. तुम्हाला पाच एच पी आणि साडेसात एच पीच्या सेगमेंटमध्ये तुम्ही लाईटवरती मोटर वापरू शकता. पाच एच पीला single phase three phase supply त्या ठिकाणी जोडू शकता आणि साडेसात एच पी साठी प्युअर आपल्याला थ्री फेज सप्लाय त्या ठिकाणावर लागणार आहे. म्हणजेच हे एसीडीसी अशा प्रकारे तुम्ही वापरू शकता, परंतु लाईटसाठी किंवा इतर लाईटवरच्या मोटर चालवण्याकरता तुम्ही एसीडीसी कंट्रोलर वापरू नका. ज्या ठिकाणी समजा आरो प्लांट असो, ह्या गोष्टी असो, याच्यासाठी सुद्धा तुमचं एसीडीसी कंट्रोलर काम करत नाही. हे एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, ही माहिती नक्कीच तुमच्या उपयोगाची असेल आणि एसीडीसी कंट्रोलर संदर्भातले जे काही प्रश्न असतील या प्रश्नाचं तुमचं नक्कीच निराकरण झालं असेल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सांगतो की महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर अशाच सोलार योजनेविषयीचे टेक्निकल व्हिडिओ असोत किंवा योजनेविषयीच्या माहितीचे व्हिडिओ असोत येत राहणार आहेत. आणि ज्या शेतकरी बांधवांना, ज्या माझ्या मित्रांना टेक्निकल माहिती ही शिकायची आहे तर आमच्या चॅनलवर तुम्ही जॉईन राहा. नक्कीच आपल्याला मोटर वाइंडिंग संदर्भात असो, कंट्रोलर रिपेअरिंग संदर्भात असो आणि इतरही तुम्हाला व्यवसाय करण्यासंदर्भात असो, याचे सिरी व्हिडिओची सिरीज लवकरच आपल्या चॅनलवर येत राहणार आहे. आणि जे काही नवीन तरुण आहेत या सोलार योजनेचे मेकॅनिक लवकर अवेलेबल होत नाहीत, लवकर याचं कुठं सर्व्हिस मिळत नाही, यासाठी जे आहे ते नवीन तरुणाला आपण जे काही ट्रेन करण्यासाठी लवकरच जे आहे त्याची सिरीज चालू करत आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.